नमस्कार मित्रांनो, 10 एप्रिल म्हणजे आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा महाराष्ट्राच्या राज्यमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांचा आज वाढदिवस आहे. आदरणीय मेघनादिदी, आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त नूतन महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनी अगदी छान तयार होऊन साडी परिधान करून त्या ठिकाणी स्वागताच्या कार्यक्रमासाठी जात आहेत. आमच्या प्रशालेतील या छोट्या छोट्या विद्यार्थिनी कशा पद्धतीने आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांचं स्वागत करणार आहेत, व्हिडिओच्या शेवटी तुम्ही पाहणारच आहात. परंतु कुठल्याही कार्यक्रमामध्ये आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनींचा उदंड प्रतिसाद असतो, हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
हे पहा, आगळे मॅडम ज्या सूचना देतील तुम्हाला सगळ्यांना, त्या सगळ्या सूचनांचं पालन झालं पाहिजे. करणार ना? इकडे तिकडे कोणीही फिरणार नाही. जसं शिस्तीत जातोय त्याच पद्धतीने शिस्तीत वापस यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता, माझ्या विद्यार्थिनी कार्यक्रमस्थळी जाण्यासाठी अगदी छान तयार होऊन आलेल्या आहेत.
निघायचं का?
मित्रांनो, आम्ही कार्यक्रमस्थळी पोहोचलो होतो आणि अतिशय सुंदर अशी रांगोळी मेघनादिदींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी साकारण्यात आलेली होती. सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र म्हणजे ही रांगोळी होती. या रांगोळीमध्ये अतिशय सुंदर असं मेघनादिदींचं चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शासनाच्या विविध योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचाव्यात या दृष्टिकोनातून माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने 3 दिवसीय सेवा संकल्प शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. शिक्षण, आरोग्य, ऊर्जा अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी शिबिरामध्ये लावण्यात आले होते की जेणेकरून सामान्य जनतेला शासनाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांची माहिती कशा पद्धतीने मिळेल. मित्रांनो, आजच लोकमत वृत्तपत्र समूहाचे अधिकृत पत्रकार मोहन बोराडे यांचा आज वाढदिवस आहे आणि म्हणून त्यांनाही शुभेच्छा दिल्या.
आपल्या लोकमत वृत्तपत्र समूहाचे अधिकृत पत्रकार माननीय बोराडे साहेबांचा आज वाढदिवस आहे. साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कार्यक्रमस्थळी आमच्या नूतन कन्या प्रशाला शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय नंदकिशोरजी बाहेती सर देखील या ठिकाणी उपस्थित होते. माझ्या प्रशालेतील माझ्या सहकारी भगिनी सौभाग्यवती Agale madam, Raspe madam, Chavan madam, Bhambale madam, Kumbhar madam, Amte madam आणि माझे सहकारी बंधू श्रीयुत खराटे सर, राठोड सर, बालाजी देऊळगावकर आणि आमच्या प्रशालेच्या सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या स्वागतासाठी सज्ज झालो होतो. काही क्षणातच माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांचं कार्यक्रमस्थळी आगमन होणार होतं. तत्पूर्वी माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या कार्याचा आढावा त्या ठिकाणी चित्रफितीद्वारे दाखवण्यात आला होता. परभणी जिल्ह्यातील संपूर्णपणे शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, महसूल विभाग, सर्व पोलीस डिपार्टमेंट या कार्यक्रमासाठी सर्व तैनात होते. अतिशय सुंदर असा सेवा संकल्प शिबिराचा कार्यक्रम 3 दिवसामध्ये या ठिकाणी संपन्न होत होता. तीनही दिवसांच्या कार्यक्रमाचं निवेदन माझ्याकडे होतं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की कार्यक्रमस्थळी अतिशय सुंदर कार्यक्रमाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली होती. आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अगदी स्वागतासाठी सर्वजणी सज्ज झालेले आहेत, तयार आहेत. आणि आता आपण पुढे पाहणार आहोत की आपल्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांचे स्वागत केले आहे.
वो शक्ति है, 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 वो शक्ति है। कभी कभी वो शक्ति है, कभी कभी वो भक्ति है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है। वो शक्ति है, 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 वो शक्ति है। वो शक्ति है कि जिसको अपनी शक्तियों का ज्ञान है, जिसके हाथ में कमान, लक्ष्य पर ही ध्यान है, जो चक्रवात की लहर के सर पे चढ़ के झूम ले, कि प्रश्न चिन्ह तोड़ कर जो पत्थरों को चूम ले। वो शक्ति है, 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 वो शक्ति है। जो आग और बर्फ दोनों साथ लेके चलती है, जो तीर में बदलती है, जो ढाल में भी ढलती है, जो एक पल में अग्नि है, जो एक पल में नीर है, जो पत्थरों की स्याही से खींची हुई।
लकीर है। वो आ गई जो जिद पे तो नदी का रुख भी मोड़ेगी, जो ले लिया है एक बार प्रण वो करके छोड़ेगी। लाख उसके इम्तिहान ले ले कोई भी डगर, न दर्द की उसे फिक्र, न चोट का ही कोई डर। वो शक्ति है, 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 वो शक्ति है।
मित्रांनो, सेवा संकल्प शिबिराच्या तीनही दिवसांचं निवेदन केल्याबद्दल, संचालन केल्याबद्दल आमच्या सेलूच्या उपविभागीय अधिकारी सौभाग्यवती संगीता सानप मॅडम आणि हेडगे मॅडम या दोघींनीही माझं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. खूप खूप धन्यवाद मॅडम. पुनश्च एकदा आमच्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार मेघनादीदी बोर्डीकर आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.